नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण पाहणार आहे उन्हाळा स्पेशल घरगुती मलाईदार आणि थंडगार असं फोडणीचं ताक. तर चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे आपण ताकाच्या रेसिपी ऑलरेडी शेअर केलेला आहे. ताकाचा मसालासुद्धा मी शेअर केलेला आहे. तर या अगोदर मठ्ठा, पुदिना ताक, काकडीचं ताक आपण पाहिलेलंच आहे. तर असंच एक नवीन प्रकार म्हणजे फोडणीचं ताक आहे. अगदी सोपं आणि पटकन होणारं हे ताक आहे. सुरुवात करूया व्हिडिओला. सगळ्यात अगोदर ताक बनण्यासाठी आपण इथे दही घ्यायचे. अगदी फ्रेश दही आहे. तर दह्याची क्वांटिटी जेवढं ताक बनवायचे त्या हिशोबाने वापरा. चवीनुसार मीठ आणि इथे पाव चमचा जिरं पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आपण इकडे वापरणार आहे. तर जर तुम्ही मठ्ठा बनवत असाल तर मठ्ठ्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट वापरली जाते, पण फोडणीच्या ताकामध्ये अगदी सिंपल आपण जिरं पूड आणि मीठ टाकतो. तर इथे काळं मीठसुद्धा तुम्ही वापरू शकता. नॉर्मल मिठासोबतच काळं मीठ वापरलं तर याची चव अजून छान येईल. आता अशा प्रकारे दही सुरुवातीला आपण फेटून घेतलेलं आहे. रवीचा वापर करून किंवा एका वीसचा वापर करून दही व्यवस्थित फेटून घ्या. यात गाठी वगैरे राहता कामा नये आणि थंड व्हावं याकरता बर्फासोबतच आपण 2 ग्लास थंड पाण्याचा वापर केला आहे. आता बर्फ नसेल टाकायचं तर माठातल्या पाण्याचा वापर करा आणि दही व्यवस्थित फेटून घेतल्यामुळं ताक व्यवस्थित होतं, ते फुटर फुटर होत नाही. अशा प्रकारे रवीने आता हे ताक आपण हलवून घेऊया आणि ताकाला फेस येईपर्यंत तुम्हाला हे रवीने अशाच प्रकारे ताक हलवून घ्यायचं आहे. एकदा काय ताकावर अशा प्रकारे फेस आला की मग आपण या ताकाला फोडणी देऊन घेऊया. तर अतिशय सोपी पद्धत आहे, पटकन होणारं आणि अतिशय हे टेस्टी ताक आहे. यासाठी 2 ते 3 चमचे तेल गरम केलं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं ॲड करा. आता बारीक थोडासा कोवळा कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर अगदी बारीक चिरून घ्या जेणेकरून ती तोंडात येणार नाही. तर या पद्धतीने आता फोडणी तयार करूया आणि ती फोडणी ताकामध्ये ओतून घ्या. तर असं आपलं हे फोडणीचं ताक तयार होतं. व्यवस्थित आता परत रवीच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्या आणि अगदी अजून 2 ते 3 मिनटं ताक हलवून घ्या. तर असं घट्ट फेसाळ मलाईदार ताक तयार होतं आणि हे ताक आता आपण सर्व करूया किंवा ग्लासमध्ये ओतून घेऊया. तर अगदी परफेक्ट ताक आहे आणि अगदी जर तुम्हाला पातळ ताक आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता, पण इथे साधारणतः 3 लोकांसाठी मी हे ताक बनवलेलं आहे. तर त्या हिशोबानेच पाणी आणि दह्याचासुद्धा वापर केलेला आहे. ताक आपलं तयार आहे. हे ताक आता आपण एखाद्या ग्लासमध्ये सर्व करूया. तर थंडगार ताक आणि अगदी ताजं ताक बनवून नक्की ट्राय करून पहा, खूप छान याची चव असते. तर तुम्हाला हे फोडणीचं ताक कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर ताकाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.